महाड MIDC police Thane हद्दीमध्ये गुन्ह्याच्या प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. यामध्ये महिलावर अत्याचार व विनयभंग होण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. महाड तालुक्यातील बिरवाडी काळीज बौद्धवाडी येथील एका 72 वर्षीय महिलेचा विनयभंग झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. फिर्यादी व आरोपी हे एकमेकांचे शेजारी असून यांचे सतत जमिनीवरून वाद व्हायचे. यातील आरोपी यांनी फिर्यादी यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्याच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न केली. तसेच बेकायदेशीररित्या एकत्र जमून शिवीगाळ व मारण्याची धमकी दिली. याबाबत महाड MIDC police Thane येथे आरोपी अक्षय प्रमोद मोहिते, प्रशांत प्रमोद मोहिते, प्रज्ञा प्रमोद मोहिते, कुणाल विजय मोहिते, वनिता अनिल मोहिते, राज आनंद मोहिते, दीपेश आनंद मोहिते, कुणाल आनंद मोहिते, वैभव तांबे अशा 9 जणांवर भारतीय संहिता 79, 189 2, 352, 351 1 कलम याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार निलिमा गायकवाड या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.